पुष्पा नाम सुन के फ्लॉवर समझा क्या, फायर हूं मैं. आता हा डायलॉग कोणत्या चित्रपटातला आहे हे नव्यानं सांगायला नको. अल्लू अर्जुनचा पुष्पा हा चित्रपट हिट ठरला होता आणि आता पुष्पा दोन सुद्धा सगळीकडेच प्रदर्शित झाला आहे. या दाक्षिणात्य चित्रपटाला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलंय. रक्तचंदन आणि रक्तचंदनाची तस्करी याच्या अवतीभोवती फिरणारा सिनेमा. पण रक्तचंदन नक्की असतं काय? त्याची बेकायदेशीररित्या तस्करी का केली जाते? तस्करी म्हणजे नक्की काय आणि रक्तचंदनाला एवढं महत्व का आहे? असे अनेक प्रश्न आपल्या मनात निर्माण होत असतात आणि त्याचीच उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. लाल रंगाच्या या चंदनाचा वापर पूजा अर्चेसाठी होतो. पांढऱ्या चंदनाचा वापर सामान्यपणे वैष्णव पंथातील लोक करतात, तर रक्तचंदनाचा वापर हा शैव आणि शाक्तपंथीय मोठ्या प्रमाणावर करतात. रक्तचंदनाचं शास्त्रीय नाव हे टेराकॉर्पस सॅन्टनस आहे, तर पांढऱ्या चंदनाला शास्त्रीय परिभाषेत santalum album म्हणून ओळखलं जातं. हे दोन्ही वेगळ्या जातीचे वृक्ष असतात. रक्तचंदन हा एक वेगळ्या जातीचा वृक्ष आहे. त्याचं लाकूड लाल असतं, पण त्याला पांढऱ्या चंदनाप्रमाणे सुगंध नसतो. पांढऱ्या चंदनाप्रमाणे रक्तचंदनाचा वापर हा साधारणपणे औषधं किंवा अत्तर बनवण्यासाठी किंवा हवन पूजा पाठ यामध्ये होत नाही. मात्र रक्तचंदनापासून महागडं फर्निचर आणि सजावटीचं सामान बनतं. त्याच्या नैसर्गिक रंगाचा वापर कॉस्मेटिक्स आणि मद्य बनवण्यासाठीही होतो. आंध्र प्रदेशातील चित्तूर जवळील पानुगुरु येथे दोन हजार अठरा मध्ये वन अधिकारी एम श्रीनिवासुलू यांच्या हत्येमुळे या दुर्मिळ लाल चंदनाची बेसुमार वृक्ष कटाई आणि तस्करी पहिल्यांदा चर्चेत आली. सुरुवातीला स्थानिक लोकांनी याचा उपयोग हिंदू देवतांच्या मूर्ती, फोटो फ्रेम्स, घरगुती बॉक्स, बाहुल्या बनवण्यासाठी केला. पण एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर या दुर्मिळ प्रजातीच्या वृक्ष कटाईवर बंदी घालण्यात आली. इतकंच नव्हे तर आंध्र प्रदेशातून हे लाकूड बाहेर नेण्यासही मनाई केली. आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाची तस्करी मोठ्या प्रमाणावर होते. रस्ते मार्ग, पाणी आणि अशा तीनही मार्गांनी लाल चंदनाची तस्करी केली जाते. तपास टाळण्यासाठी काही वेळा पावडरच्या स्वरूपातही तस्करी केली जाते. ही तस्करी चार पद्धतीने केली जाते. पहिल्यांदा वृक्ष कटाई आदिवासींकडूनही झाडं तोडून घेतली जातात. तोडलेलं लाकूड वाहनांमध्ये भरून जंगलात सोडलं जातं. हे आदिवासी दहा चहाच्या गटात येतात आणि तीन दिवसात सुमारे एक टन लाकूड सोलून वाहनांपर्यंत पोहोचवतात. प्रत्येक लाकूड तोडणाऱ्याला पन्नास किलो लाकडांसाठी पंचवीस हजार रुपये मिळतात. तस्कर या मजुरांना आश्वासन देतात की झाडे तोडण्याच्या कामावेळी त्यांचा मृत्यू झाला तर त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपये दिले जातील आणि पकडले गेले तरी त्यांच्या कुटुंबियांना पैसे पाठवले जातील. यापैकी बहुतेक लोक हे कर्जबाजारी आणि गरीब असतात. तमिळनाडूतील तिरुवन्नामलाई, सालेम, धर्मपुरी आणि विल्लुपुरम जिल्ह्यातील जंगलात राहणाऱ्या मलाई टेकडी जमातीतील ते असतात. वयाच्या विसाव्या वर्षीच ते लाल चंदन तस्करांसाठी काम करू लागतात.
मलई पुरुषांना तस्करांकडून या कामासाठी प्राधान्य दिलं जातं, कारण ते शेषाचलम टेकड्यांशी जुळवून घेतात आणि पोलिसांच्या छाप्यामध्ये त्वरित पळून जाऊ शकतात. टास्क फोर्स पोलिसांनी अनेकदा सांगितलं आहे की या लोकांच्या चपळाईने ते थक्क झाले होते. त्यांना पकडणं हे सोपं काम नव्हतं. दुसऱ्या टप्प्यात ती वाहनं जंगलातून बाहेर काढून महामार्गाजवळ सुरक्षित ठिकाणी नेली जातात. तिसऱ्या टप्प्यात ती वाहनं वेगवेगळ्या बंदरात पोहोचवली जातात आणि चौथ्या टप्प्यात समुद्रमार्गे त्यांची परदेशात तस्करी होते. विशेष म्हणजे चारही टप्प्यात काम करणारे लोक एकमेकांना ओळखत नाहीत. आंतरराष्ट्रीय बाजारात याची किंमत साधारणतः तीन हजार रुपये प्रति किलो आहे. रक्तचंदनाची झाडं ही मुख्यतः आंध्र प्रदेशच्या तमिळनाडूला लागून असलेल्या चित्तूर, कडप्पा, कुरुनुल आणि नेल्लोर या चार जिल्ह्यात पसरलेल्या शेषाचलमच्या पर्वतरांगांमध्ये आढळतात. जवळपास पाच लाख स्क्वेअर हेक्टरच्या परिसरात पसरलेल्या जंगलात आढळणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाची सरासरी उंची ही आठ ते अकरा मीटर असते. हे झाड सावकाश वाढतं, त्यामुळे त्याच्या लाकडाची घनताही अधिक असते. लाल चंदनाचं लाकूड हे इतर लाकडांपेक्षा अधिक वेगानं पाण्यात बुडतं, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त असते. हीच खऱ्या रक्तचंदनाची ओळख असते. चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया, संयुक्त अरब अमिरात आणि देशांमध्ये रक्तचंदनाला अधिक मागणी आहे. चीनमध्ये याची सर्वाधिक मागणी आहे. चीनमध्ये चौदाव्या शतकापासून सतराव्या शतकाच्या मध्यापर्यंत शासन करणाऱ्या मिंग वंशाच्या राजवटीत रक्तचंदनाची लोकप्रियता होती. सुरुवातीला याची मागणी जपानमध्येही अधिक होती, कारण जपानमध्ये लग्नाच्या वेळी गिफ्ट केलं जाणारं शामिशेन हे पारंपरिक वाद्य बनवण्यासाठी रक्तचंदनाच्या लाकडाचा वापर व्हायचा. मात्र आता ही परंपरा हळूहळू लोप पावत आहे. इंग्रजी वर्तमानपत्र चायना डेलीच्या मते मिंग वंशाच्या शासकांना रक्तचंदनापासून बनलेलं फर्निचर इतकं आवडायचं की त्यांनी शक्य तितक्या ठिकाणाहून ते मागवलं. मिंग वंशाच्या शासकांचं हे वेड इतकं पराकोटीचं होतं की तिथे red sandalwood म्युझियम आहे. या संग्रहालयात रक्तचंदनापासून बनवलेलं फर्निचर आणि शोभेच्या वस्तू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या लाकडाची किंमत एक ते दोन कोटी रुपये प्रति टन आहे. परदेशात पोहोचल्यानंतर मात्र त्याची किंमत दस पटीने वाढते. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटायला नको की या झाडांच्या संरक्षणासाठी एक विशेष टास्क फोर्स तैनात केलेली असते. रक्तचंदनाची तस्करी ही मोठ्या प्रमाणात होते. दोन पूर्णांक पंचवीस लाख हेक्टरमध्ये पसरलेल्या शेषाचलम टेकडीच्या अनेक भागांमध्ये आढळणाऱ्या या विशेष लाकडांची संख्या पन्नास टक्क्यांनी कमी झाली आहे. दहा वर्षांपूर्वी म्हणजेच दोन हजार पंधरा मध्ये वीस तस्करही चकमकीत मारले गेले होते. यासोबतच मोठ्या प्रमाणात अटकही करण्यात आली होती. तस्करी आढळल्यास अकरा वर्षांच्या तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे. तस्करी म्हणजे लागू कायदे किंवा इतर नियमांचं उल्लंघन करून वस्तू, पदार्थ, माहिती किंवा लोकांची बेकायदेशीर वाहतूक, जसं की घर किंवा इमारतींमधून तुरुंगात किंवा आंतरराष्ट्रीय सीमा ओलांडून अधिक व्यापकपणे. सामाजिक शास्त्रज्ञ तस्करीची व्याख्या संबंधित कायदेशीर चौकटींचं उल्लंघन करून सीमा ओलांडून उद्देशपूर्ण हालचाली म्हणून करतात.
तस्करीचा एक मोठा आणि वादग्रस्त इतिहास आहे. बहुधा तो प्रथमच आहे ज्यावर कोणत्याही स्वरूपात कर्तव्य लादली गेली होती किंवा कोणत्याही प्रकारच्या रहदारीला प्रतिबंधित करण्याचा प्रयत्न केला गेला होता. काही प्रतिबंधित वस्तू किंवा कर नसलेल्या वस्तूंची आयात रोखण्याच्या अधिकाऱ्यांच्या प्रयत्नांशी अनेकदा तस्करी संबंधित असते. बेकायदेशीरपणे निर्यात केलेल्या मालावर आधारित तस्करी देखील झाली आहे. बाराशे पंच्याहत्तर मध्ये एडवर्ड एक द्वारे राष्ट्रीय सीमा शुल्क संकलन प्रणालीची निर्मिती केल्यानंतर तेराव्या शतकात इंग्लंडमध्ये तस्करी हे एक ओळखली जाणारी समस्या बनली. मध्ययुगीन तस्करी जास्त कर आकारलेल्या निर्यात मालाच्या निर्यातीवर लक्ष केंद्रित करते, विशेषतः लोकर आणि कातडी. तथापि काही वेळा व्यापारी इतर वस्तूंची तस्करी करतात जेणेकरून विशिष्ट व्यापारावरील प्रतिबंध किंवा निर्बंध टाळता येतील. उदाहरणार्थ, धान्याच्या निर्यातीमुळे इंग्लंडमध्ये अन्नधान्याच्या किमती वाढतील आणि त्यामुळे अन्नधान्याची टंचाई आणि नागरी अशांतता निर्माण होईल या भीतीनं किमती कमी असल्याशिवाय धान्याची निर्यात करण्यास मनाई होती. चौदाशे त्रेपन्न मध्ये फ्रेंचाच्या हातून गॅस्कोनीच्या नुकसानीनंतर फ्रेंचांना त्यांच्या मुख्य निर्यातीतून मिळू शकणारा महसूल वंचित ठेवण्याचा प्रयत्न करण्यासाठी युद्धांदरम्यान वाईनच्या आयातीवर काही वेळा बंदी घालण्यात आली होती. आणि अशा प्रकारे रक्तचंदनाची तस्करी ही पुष्पा या चित्रपटातून मोठ्या प्रमाणावर लोकांच्या समोर आली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्हाला रक्तचंदनाच्या तस्करीबद्दल माहित होतं का? आणि तुम्ही पुष्पा दोन हा चित्रपट पाहिलात का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.